आजपासून पीक विमा पडणार खात्यावर. मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.89 कोटी रुपयाची अग्रिम मंजूर झाली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक विमा मिळण्यासाठी लोकप्रतिनिधींनीही उचलला मुद्दा. पीक विमा मिळत नसल्याने आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील यांनी विधिमंडळात आवाज उठवला होता. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी 31 मार्चपूर्वी पीक विमा कंपन्यांच्या खात्यात प्रीमियम रक्कम जमा करण्याचे आश्वासन दिले होते. हे प्रीमियम जमा नसल्याने शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात नव्हता. तो अदा करण्याचा आदेश मिळाला तर कंपनीच्या खात्यावर रक्कम येत नव्हती. आता ती आली आहे. त्यानंतर कंपनीने लागलेली ती शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे सांगण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर झाली आहे त्यांच्या खात्यावर 9 एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना 268.59 कोटी रुपये, कापूस उत्पादकांना 53 कोटी रुपये तर तूर उत्पादकांना 14.14 कोटी रुपये मंजूर झाले आहेत.